सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती भुदरगड तालुक्यात मोठ्या उत्साहात विविध संघटनांच्या वतीनं साजरी करण्यात आली. भुदरगड पंचायत समितीच्या प्रांगणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. गारगोटीसह भुदरगड तालुक्यातील ग्रामीण भागात भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले. भुदरगड पंचायत समितीच्या प्रांगणात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राहुल देसाई आणि सरपंच प्रकाश वासकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी आरपीआयचे जिल्हा कार्याध्यक्ष RS Kamble, तालुका अध्यक्ष बबन कांबळे यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर आंबेडकर यांना अभिवादन केलं. तालुक्यातील विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. मुदाळ इथं माजी आमदार KP Patil यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. सरपंच राजनंदिनी पाटील, उपसरपंच गंगाराम पाटील, माजी सरपंच विकास पाटील, ग्रामपंचायत सदस्य KA Patil, Mahesh Patil, ग्रामसेवक अशोक जाधव यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. तर गारगोटी ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच प्रकाश वासकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी उपसरपंच प्रशांत भोई, ग्रामपंचायत सदस्य भरत शेटगे, जितेंद्र भोसले, मंजुषा माळी, दीपक वासकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. केंद्रीय प्राथमिक शाळा करडवाडी इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मुख्याध्यापिका भारती पसारे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सोपान खतकर यांच्यासह सदस्य उपस्थित होते. देऊळवाडी इथं सरपंच सुनीता पाटील यांच्या हस्ते डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी उपसरपंच कविता सावर्डेकर, सदस्य सुभाष पाटील, वसंत पाटील, गणपती कांबळे, संभाजी कांबळे, शिवाजी गुरव, बाबुराव पाटील, ग्रामसेवक कुलदीप देसाई उपस्थित होते.